सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून दिला.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोठ्या
अ, शिंपोली गावातील नवयुवक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदाचा सत्तेचाळीसवा गणेशोत्सव साजरा करत आहे. शिंपोली हे गाव आगरी कोळी समाजाचे असून येथे पारंपरिक पद्धतीने अ, गणेशोत्सव साजरा होतो. तसेच मंडळ आता येत्या दोन तीन वर्षात सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करणार आहे. या शिंपोली गावात नवयुवक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ होळी उत्सव, श्री गावदेवीची पालखी, गणेशोत्सव, तसेच महिलांचे हळदी कुंकूचे कार्यक्रम, रक्तदान शिबिर, अ, ते, अ, चाळीस वर्षाखालील आगरी कोळी समाजाच्या क्रिकेट स्पर्धा या सर्व या मंडळाच्या मार्फत केल्या जातात. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाहेरचे बरेच लोक दर्शनासाठी येतात, नवस करतात. प्रत्येकाला नवसाला गणपती पावणार आहे आणि कित्येकांचे भलं झालेले आहे या गणपतीला. आज कित्येक वर्षापासून आम्ही बघतोय, जे ते येतात, गणपतीला नवस करतात, त्यांना अं, नवसाला पावतात आणि ते सारखी दरवर्षी येत असतात. पूजेला वगैरे ते लोक हजर असतात.
गणपती बाप्पा या सार्वजनिक गणपती मंडळामध्ये आमच्या महिलांचा खूप सहभाग असतो.
मोरया.
तसंच आमचे कार्यक्रम पण चा- इथे असतात. हरिपाठ वगैरे असतो, इथे महिला खूप उपस्थित असतात.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.